नर नारी धावती नागवी बिंबी हळहळीती राक्षस मांदी सांदो सांदी कळकळती.
बोला पुंडलिक विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम
रामचंद्र भगवान की जय, महावीर महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय, संत जनाबाई महाराज की जय, संत भगवान बाबा महाराज की जय, संत माऊली महाराज की जय.
जय.
कृपया विनंती बोलू नका आणि सर्वजण एकदा देवाचं नाव घ्या. कोण लाभ का दुनियाचा मंगळ. गावाचं नाव काय?
कासारी बोर्ड कासारी बोर्ड.
कासारी.
कासारी बोलका का?
हम्म.
पुण्यनगरी त्यांच्या शिवारामध्ये वस्तुडी मंडळी रामायण चालवत आहे. कोटी कोटी धन्यवाद आहे. आणि हे जे नियमच आहे लक्षात ठेवा. कसे गाव तिथं हनुमान आणि हनुमान तिथं
राम
गाव म्हणू नका तळे माया रामकृष्ण आहे. जिथं गाव तिथं हनुमान, गाव तिथं रामायण, जिथं हनुमान आहे तिथं रामायण चाललंच पाहिजे. तुम्हाला मारुतीच्या पदरात येणार आहेत हो. आणि म्हणून रामायण लावा एक, रामायण का दोन, राम राम रामना तीन, रामासारखं वागा चार, राम म्हणता होईल.
राम
आता तुम्ही माझं एवढं वर्णन केलंय त्यांनाच मी घाबरून गेलो. आपली काहीच योग्यता नाही. तुम्ही सगळे संत माणसं आहे, तुमच्या नकाची मला बरोबर नाही, लोकांचा गैरसमज आहे. आपल्याकडे कसं ज्ञान नाही काय नाही, लक्षात ठेवा. म्हणून एकदा देवाच्या नावाचं सगळे करा. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राम.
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 हो, आज ब्रह्मपत्र त्याचं वाचन मग एक सूचक होते, त्यांनी चांगलं सांगितलं. मात्र सत्य करून एक आणि जगामध्ये सगळ्या रामायणामध्ये हेच विषय डबल आला समजा, ब्रह्मपत्राचाच विषय डबल आला का? ब्रह्मपत्रामध्ये मारुतीची कीर्ती आहे आणि नाथ महाराजाची विशेष मारुतीला आवड असल्यामुळे हे डबल वर्णन आलेलं आहे. हो, गावगाव रामायण असलं पाहिजे. रामायण रामराजाने, रामराजा आलेच लक्षात ठेवा. सांगते ना सगळ्यांनी, भारत देश इतिहास पंधराशे सव्वीसला वाईट गोष्ट घडली. पंधराशे अठ्ठावीसला बाबर आला, सव्वीसला अठ्ठावीसला राम मंदिर उद्ध्वस्त केलं, मस्जिद बांधली. एकोणीसशे ब्याण्णवला वीर शूर काळ सेवकांनी हिंदूंनी मस्जिद उद्ध्वस्त केली. वाद कोर्टात गेला. अलाहाबादच्या कोर्टानं चूक न्याय देता दिल्लीच्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला मानावं लागल. त्यांनी न्याय दिला. अयोध्या रामाचीच पाच ऑगस्ट एकोणीसशे वीस ला मोदी साहेबांच्या हातानं. हो, अगर शिवाजी नहीं होता तो सबका सुनता हो जाता था. शिवाजी महाराज आले नसते तर इथं हे मंदिर नसते, इथं मस्जिद आणि तुमचं आमचं नाव मोहम्मद का फकीर खा असं असतं. शिवाजी महाराज की जय. अगर मोदी साहेब नहीं होता तो राम मंदिर नहीं बनता. खरे का खोटे? ईश्वरी अवस्था हौसे महाराज. किती वर्ष झालं हिंदूची इज्जत घेतली गेली होती. रामाचं मंदिर पाडून राम प्रभू पाहिला. माणसं सगळे आता वाईट वाटायचं. आपण सात मजल्यात रामपालामध्ये. मला लोक म्हणत होते, संजयराव तुम्ही रामायण सांगता का? सांगते म्हणलं येडाकडं. मग अयोध्या पाहिली का? म्हणलं नाही. कमाल आहे. मी चाळीस वर्षाची माऊली म्हणत होतो, मी पालातला राम नाही बघा कधी जाणार नाही, मंदिरातला राम बघायला जाणार आहे. आणि आता मे महिन्यामध्ये अयोध्येला जायचे आम्हाला रामाचे दर्शन घेण्याकरता. आता एक भयंकर सध्या गर्दाच गर्दा चालू आहे. म्हणून मी काय सांगते तर गावात रामायण चालू आहे का?
गावात नाही नाही हे वस्तीवरच चालू आहे.
कासारी गावात
नाही, गावातलं चालू आहे का?
नाही, गावातलं नाही चालू.
गावात बंद आहे.
हा, बंद आहे. हेच चालू आहे.
गावात माणसं आहेत का?
आहेत ना. <laughs>
राम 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 राम. कासाचे माणसं काही आहेत का इथं?
आलेत ना गावातले. <laughs>
मोकळं गाव आहे.
राम राम. बाबू ऐका, राग येऊ देऊ नका. राग आला तर पुन्हा मला एखादी चापट मारा नाही गचंडी मारा. लक्षात ठेवा, ज्या गावात हनुमंताच्या मंदिरात रामायण चालत नाही, ऐका, वेळ झाला नाही सर पुन्हा सांगणार आहे. शरीरात प्राण तसं गावात रामायण असलं पाहिजे. हो, शरीरातला प्राण गेला, दिसना गेलं तर मला ऐकू नाही गेलं, पण प्राण गेला की सगळंच वाटलं झालं. तसं गावात रामायण पाहिजे. शरीरातला प्राण गेला की शरीराचं नाव बदललं, काय नाव झालं? प्रेत. मड म्हणा सगळे कळते.
आपलं भोळ काम चालू त्याचं मड. आणि गावात रामायण बंद पडलं की ते गाव मसनवाडा. हो, ज्या गावात रामायण नाही त्या गावातले माणसं भूत, त्या गावातल्या बाया भूतनी, त्या गावचे लेकर भूताचे पिले, त्या गावचे सोयरे भूताचे मावस भाऊ. वाचणार सांगणार गावात नाहीत काही.
वाचणार सांगणारच गावात नाहीत ना राहिले, त्याच्यामुळे मीच वस्तीवर आणि इथून दोन्ही होत नाही.
रामकृष्ण आहे पत्र चालवला बरे, गावातच चाललं पाहिजे, पारायण होईल काहीतरी चालवा, ही गोष्ट महत्व आहे. वाच सुरू झाली रोज गेलं माता बहिणीतल्या हुशार आहेत, किती पोती चांगले वाचले. तुम्हाला धन्यवाद. रेणुकाताई आहेत आमच्या रामायण चालवतात गावामध्ये, धन्यवाद. अजून आपल्या तपोच्या ताई त्याही किती भाविक आहेत, गोड रामायण सांगतील. हो, माता बहिणी भरपूर आल्या, गडी कमी आले आणि गाव गाव गडीवर हिसळा तुला काय झाले. रामकृष्ण आहे. तुम्ही आला तिला तेवढा धन्यवाद आहे. गावातही रामायण लावा. आम्ही तो प्रयत्न केला बाबू, करणारा राम आहे, आपले काय घेत आहे, पण एक प्रयत्न केला आम्ही वडगावकर तर आम्ही ते प्रयत्न केलाय. तंड्यावर रामायण दिसल, गावगाव रामायण, कुठेही रामायण असणारे बरं का चाललं पाहिजे. ही पाया पडून विनंती आहे, गावात रामायण चालवा. पारायण एखादं होईल, कांड होते त्या निमित्तानं अन्नदान होईल, हा महत्वाचा भाग आहे. वाचा पुढे बुवा.
लेकीस मायन म्हणे तुका बुची, तो ते सांगे माझी पोळी खोची. तव जावई आला नागवाची, तो देखे सासूचे नग्नता.
एका रावणानं गुन्हा केला आणि सगळ्या गावाचं वाटोळ झालं असणार बरं का. सगळं गाव जाळून सगळ्या लोकांचे कपडे जळाले, नागरी सुरू झाले.
मग म्हणे आजी सफळ नयन, जे देखिले स्त्रियेचे जन्मस्थान, तो लाजे सासू जाकी नयन, अवघे नग्न हळहळी ती.
सगळ्या लाज वाटले, डोळे झाकू लागले.
एक पोळती स्तनांतरी, एक पोळत पोळती योनीद्वारी, एक पोळती उरी शिरी गुदद्वारी पै एक.
सगळ्या अंगामध्ये पोळ्या सुरू झाली.
ऐसा राक्षसांसी अकांत नगरी भोवता पुच्छावर्त, काळे तोंड लंकानाथ, जे नगर दहार्थ तेने केला.
हो बाया बाया मुलाल्या कसला मेलाय. ऐंशी हजार बायका सोबत सीताच वर्षी काय घडलं ते माय त्याने वाटोळ केलं. हो.
पुछाग्रीने मारावा वनार, तव त्याने अग्नी केला तीव्र, लंका जाळिली समग्र, निशाचर देह दाहू.
सार आहे का महाराज? लोकांचं वाटलं केलं की आपलं होतंय हे नियम आहे. अध्याप अध्यात्म शिका जरा.
निघाल्या नग
तुम्ही लोकांचं चांगलं केलं की देव तुमचं चांगलं करतोय, तुम्ही लोकांचं वाटलं केलं की देव तुमचं वाटलं करतोय. एक जर म्हणा मी त्याच्या तोंडाला काळा लावीन, मूर्खा तुझा हात आधी काळा करावा ते असा.
निघाल्या नगरा बाहेरी, येता जनाची हरी, तो जळत पुच्छे चोफेरी, लंकापुरी कवळोनी.
मर्दरांशी कुठे एक का दोन हो? होय बघ, हे माऊली दोन म्हणले बुवा. तर दोघांची बरोबर कशा आज झालं वेळ आहे ना. रामकृष्ण अरे महादेव निघाले बुवा. काय असं पिशी भले निघाले, बोलणार काही नाही. परत म्हणजे माहित तुम्ही बोलू नका कसं, कुठं जायचं काय म्हणजे आता का बसा, मी ब्रह्मचारी अवतार झाला नाही, बाईचं माझ्या संग काही काम नाही, मला रामा सेवा करायची आहे. परत ते म्हणे तसं नाही माने, चंद्र तिथे चंद्रकांत शंभू तिथे
अंबिका.
मी तुमच्या संगत येणार. महादेव म्हणजे बरं झालं, म्हणजे वरचं जे सगळं शरीर आहे ते माझाच अवतार आहे. आणि शेपूट हे पालच अवतार आहे. शेपूट लांबत आहे, शेपूट बोलत आहे, जनाला शेपट कधी बोलतात का? ते आदिमायाचा अवतार आहे, लक्षात ठेवा. पुढे काय झालंय का,
जे जे द्वारी विगोजात तव पुच्छ दगदगीत तेथ, निर्गमन पुरी अति आकांक जन भ्रमात अतिभ्रांती.
लोक बाहेर जाऊ लागले, तिकडे शेपूट आडवच आहे, जाऊ लागलं.
आगी लावणी प्रबळ बळी, पाडिले हुडे दुर्गाच्या पोळी, अगड पुंजिल्या पैतळी, मांडिली होळी दुर्गांची.
शेपूट लय जोर शिकतो, असं फळा का आणला की माझ्या पिढ्याचा खाला
पुण्य खचती दडदडा, तव तळी होता राक्षसांचा रगडा, सैन्य मारोनी भुजी आगडा, पुढे झगडा जितावय.
पुढे सगळा करायचं आहे, पुन्हा लंका खलासच करायची आहे. सोपी वाट केली.
पाडोनी दुर्गाच्या पोळी, खंदक भुजीला समोळी, श्रीराम यावयान सवंदळी, वाट मोकळी कपी करी.
कंद काटणाऱ्यावर का ते बुजवीला रामाला येण्याकरता
लंका नगरीची दुर्गटे, जाळिले अर्गळा कपाटे, मोकळे सातही सुरक्षक दारवंटे, ख्याती मर्कटे लाविली.
झाड कपाट घर जळाली,
लंका नगरी सभोवते, घर पाळ सैन्य जागृत होते, ती स्थळे बळे समजते, हटे कपिनाते जाळिली.
सगळ्या लोकांनी जाळलं.
दुर्गा भोवती चौफेरे भरली होती अग्नियंत्रे, अग्नी लाविता वानरे ती कसरे सुटती.
तो पाठवल्या होत्या, आग लागले, आपोआप बार झाला, रस्ते गेले.
एक वेळ समकाळ सुटले यंत्रांचे यंत्र गोळ, नगरी उठिला हलकल्लोळ, वीर प्रबळ निमाले.
हो, सगळे लोक मेले.
हनुमान अग्नी.